नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. संध्याकाळचे अकरा वाजलेत, संध्याकाळचे नाही रात्रीचे अकरा वाजलेत आणि इथं चाललंय मेहंदी काढायचं सगळ्यांचं. इथं मुलांचं चाललंय काजू वगैरे कटिंग करायचं चाललंय, कोणाकोणाचं काय काय चाललंय बघा सगळ्यांचं. आणि उद्याच्याला engagement आहे, साखरपुडा, सगळी तयारी झाली आहे आणि छान असं मेहंदी काढायचा प्रोग्राम चालला आहे लेडीजचा. पहाटेचे पाच वाजलेत आणि सगळं आवरलंय माझं. आज गुरुवार आहे, अभिषेकसुद्धा करायचा आहे. बाहेर काय चाललंय पाहू. अंधार आहे अजून बाहेर. बघूया चला, रांगोळी काढायची आहे. पाच वाजलेत, पाच. हम्म? पहाटेचे पाच वाजलेत आणि जिथं रांगोळी काढायची चालली आहे तर त्या कोपऱ्याला बरोबर लाईटचा उजेड पडत नाही आहे आणि टॉर्च आम्ही लावली आहे मोबाईलची. तर engagement गर्ल जी आहे वनश्री वनश्री तर ती स्वतः रांगोळी काढत आहे आणि रांगोळी कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा मी दाखवते तुम्हाला. आणि बाकीची साईडची रांगोळी मी आणि धनश्री अशा आम्ही दोघी मिळून काढणार आहोत. तर अशा पद्धतीनं सकाळची सुरुवात झाली आहे. आज साखरपुड्याचा दिवस आहे आणि जी काही धमाल म म्हणजे होणार आहे साखरपुड्या दिवशीची, तर ती सगळी मी टिपण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहे. तर स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहाटे पाच वाजता आमच्या दादांनी इथं रेडिओ लावला आहे आणि त्यांची सायकलची रपेटसुद्धा झालेली आहे. पाच वाजता ते सायकल सायकलवरून फेरफटका मारून आले आणि म्हणजे बघून इतकं मला असं ते लाजल्यासारखं वाटलं.
छान आलं, मस्त. आता ह्या आणि ह्या कोपऱ्यात काहीतरी एखादं छोटूस.
खरं सांगायचं म्हणजे आम्ही काहीच व्यायाम करत नाही आणि त्या मानाने त्यांचा व्यायाम खूप जास्त असतो. तर इथं धनूचं सुद्धा चाललं आहे, साईडची रांगोळी जी बॉर्डर रांगोळी आहे तर ती काढते ती. आणि आम्ही सगळेजणच खूप तयारीला लागलो आहे. आत पण सगळे लेडीज ज्या आहेत म्हणजे माझ्या वहिनी वगैरे त्यांचंसुद्धा आत सगळं कामं आवरायची चालली आहेत. सकाळचं रुटीन म्हणजे बाकीच्या सगळ्या गोष्टी. आज गुरुवार आहे, दत्त महाराजांचा अभिषेक असतो आमच्या घरी प्रत्येक गुरुवारी. तर इथं वनश्रीची रांगोळी कंप्लीट झाली आहे, बघू शकता. आणि इथं साईडला सुद्धा मी थोडंसं तिला सांगते की काय का काढायचं आहे ते.
फायनली रांगोळी कंप्लीट होत आहे.
तर हे कमळ वगैरे काढ म्हणून मी तिला सुचवलं आहे आणि छान असं तिनं ते कंप्लीट करत आहे रांगोळी.
हा, किती छान दिसायला लागलं बघ ते. तीन गुच्छा आला.
तर अशा पद्धतीनं सकाळची सुरुवात झालेली आहे.
एकच नंबर, मस्त आली रांगोळी. आणि त्याला ना फेंट गुलाबी कलर आहे का, बेबी पिंक तसला असला तर घाल. हा तसला असला. आणि हा बघा फायनली रांगोळीचा लुक बघा, किती छान मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. अगदी अर्धा तासामध्ये फुल रांगोळी तयार झाली. आता इथं गणपती आणि श्री गुरुदेव दत्त यांचा अभिषेक सुरू होणार आहे.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्दैवो महेश्वर गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. कषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
मी आणि वनसी इथं दोघी मिळून आम्ही पहिल्यांदा अभिषेक घालून घेणार आहोत आणि नंतर सगळे एक एक करून अभिषेक घालून घेणार आहेत.
ओम नमः शिवाय.
गणपते नमः. ॐ गणपते नमः. गणपते नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
अभिषेक वगैरे झाल्यानंतर इथं पूजा संपन्न झालेली आहे, मूर्तीची स्थापना झालेली आहे आणि आज छान असं सजावटसुद्धा केलेली आहे. भरपूर सगळ्या देवांना माळा वगैरे मण्यां मोत्यांच्या घातलेल्या आहेत आणि छान असं सुशोभित केलेलं आहे देवघर. प्रसन्न वाटतं असं सगळं पाहिल्यानंतर. आणि आजचा दिवस म्हणजे शुभ मंगल दिवस आहे आणि अशा पद्धतीनं ही तयारी झालेली आहे, बघू शकता. थोडंसं सकाळी इथं डेकोरेशनसुद्धा करायचं चाललं आहे आणि वाड्याला साजेसं असं डेकोरेशन आम्ही केलं आहे आणि छान अशी बैठी व्यवस्था वगैरे खूप सुंदर अशी केलेली आहे. साधी सिंपल पण दिसायला एकदम छान अशा पद्धतीने. engagement ची तयारी चालू आहे आणि दाखवते मी तुम्हाला. बघा इथं पाठीमागं छान असं डेकोरेशन करायचं चाललं आहे. व्हाईट पडदा वगैरे लावला आहे आणि बाकीचं इथं सगळं बैठी व्यवस्था छान अशी वाड्याला शोभेल अशी ही बैठी व्यवस्था केलेली आहे. बघू शकता इथं मस्त असे मोठे जमकाने लोड आणि पत्ते वगैरे हे सगळं अंथरलंय आणि खूप सुंदर दिसतंय हे अगदी जुन्या ट्रेडिशनल पद्धतीनं मस्त असं. आणि फायनल लुक मी देते तुम्हाला नंतर थोड्या वेळाने. इथं छान असं दरवाजामध्ये फुलांच्या पाकळ्यांचं डेकोरेशन किंवा पायघडी टाईपमध्ये असं थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे आणि लतिका हे सगळं फुलांच्या पाकळ्या वगैरे पसरवून घेत आहे.
छान पद्धतीनं. आणि असं छान वाटतं कार्यक्रम असला ना की एक छान असा म्हणजे कार्यक्रमाच्या वाईब्स येतात. आणि इथं रांगोळी बघू शकता, आत्ता सकाळचे आठ वाजलेत आणि ऊन बघू शकता किती जास्त आहे. अगदी कडक उन्हाळा आहे, त्यामुळं अगदी दुपारचे बारा वाजलेत की काय असं वाटतंय. आणि हा आहे फायनली कार्यक्रमाच्या ठिकाणचा लुक. आणि आमच्या वाड्यामध्ये छान असं हे ऑर्गनाईज केलं आहे, मस्त झालं डेकोरेशन, अगदी सिम्पल स्वीट आणि सोबर असं. तर इथं अजून छान अशी फुलं आणलेली आहेत जास्तीची, तर ती लतिका हे करून घेत आहे, फुलांचं पाकळ्या वगैरे काढून घेत आहे. मस्त वाटतं ना झेंडूच्या फुलांचं डेकोरेशन असेल तर खूप सुंदर वाटतं. तर आम्ही दोघी इथं लागलो आहे आता, कारण खूप जास्त फुलं होती. व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळं सेकंड पार्ट तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून धन्यवाद.